मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारा मुद्दे सांगणार आहे जे तुम्हाला समजून घ्यायला हवेत. तुमचं आयुष्य शांततेत, समाधानात आणि कुठल्याही टेन्शनशिवाय आनंदात जगण्यासाठी या बारा गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्यात. जीवनाच्या प्रवासात सगळे सोडून जाणार आहेत, त्यामुळे एकटं जगायला शिका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो म्हणजे एकटेपणाला. माणूस हा फक्त शरीरानं एकटा नसतो तर तो मनानं देखील एकटा असू शकतो. मग तो शरीरानं सगळ्यांमध्ये असून देखील पण तरी देखील माणूस एकटं राहायला घाबरतो. माणूस नेहमीच कुणाचा तरी आधार शोधत असतो. मग पुढं चालून आपल्याला याच आधाराची सवय होते. आपल्या आजूबाजूला असणारी लोकं आपल्याशी कसेही वागले तरी आपल्याला त्यांची सवय झाल्यामुळं आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरतो. कुठल्याही नात्यांमध्ये किंवा कटुता आली किंवा आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचा दूर कधीही करत नाही. याचं कारण म्हणजे माणूस एकटा राहायला घाबरतो. पण नेमकं याच गोष्टीची भीती तुम्ही दूर केलीत तर एकटं राहायला शिकलात तर तुम्हाला कोणतीही व्यक्ती दुखावून जाणार नाही. तुमच्या आयुष्यात आजूबाजूला माणसं असतील तर चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही लोकांच्या सहवासात असाल ही चांगलीच गोष्ट आहे. पण ज्या वेळेस लोकं तुमच्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, मग त्याची कारणं काही का असेना, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो आणि तो एकटेपणा आपल्याला असह्य होतो. का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते आणि आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसं येतात, त्यांची कामं झाली की ते आपल्याला सोडून निघून जातात. मग अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तीमुळं आपण नैराश्यात जातो, ज्याला आजच्या काळात आपण डिप्रेशन म्हणतो. आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर या गोष्टीचा परिणाम होतो की कोणीतरी आपल्याला सोडून गेलाय आणि आपण एकटे पडलेलो आहोत. डिप्रेशनमध्ये आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत मन न लागणं, कायम उदास राहणं, आयुष्याबद्दल नकारात्मक भावना निर्माण होणं, अशा गोष्टी व्हायला सुरुवात होते. या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासूनची तयारी असायला हवी की आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती, येणारी माणसं ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून निघून जाणार आहेत आणि कधीतरी आपण एकटे राहणार आहोत. हे आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं पाहिजे. आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. याउलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मोकळेपणानं आयुष्य जगू शकू.
आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्या बोलण्यावर कुणाचंही नियंत्रण नसणार, आपल्याला कुणीही सल्ले द्यायला नसणार. जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण मोकळेपणानं करू शकतो, कारण आपण लोकांच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं सुरू होतात आणि लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात आणि मग ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांची मनं दुखावली जातात, नाती दुरावली जातात, नात्यांमध्ये अबोला येतो आणि मग नाती तुटतात. पण जर हे काही काळानंतर त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार, अशा वेळेस तुम्ही त्यांच्या या निर्णयाचं देखील स्वागत करायला हवं. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपल्या मनाची तयारी अशी ठेवायची की आपण कधी ना कधी एकटे राहणार आहोत आणि त्या एकटेपणाचा मला काहीच फरक पडणार नाही, मी एकटा राहू शकतोय, मला कोणाचीही गरज नाही. आणि कुणी सोडून गेलं तरी काही फरक पडणार नाही आणि कुणी सोबत आलं तरीही काही फरक पडणार नाही. हे तुम्ही तुमच्या मनावरती बिंबवलं तर तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून या बारा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर कुणी सोडून जाऊ दे, काही होऊ दे, तुम्ही कधीच आयुष्यभरात डिप्रेशनमध्ये जाणार नाही. कारण डिप्रेशन मागचं सगळ्यात मोठं कारण हे असतं की एकटेपणा. मला कुणी सोडून गेलं तर, ही व्यक्ती मला सोडून गेली तर, तो मला सोडून गेला तर, हे जोपर्यंत तुम्ही डोक्यातून काढून टाकणार नाही तोपर्यंत तुम्ही सुखी राहणार नाही. म्हणून सुखी राहण्यासाठी हे जे बारा गोष्टी मी तुम्हाला मगाचपासून सांगितल्या, या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही आनंदात, सुखात, समाधानात राहाल आणि टेन्शन फ्री लाईफ जगाल.